नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासनाच्या पवित्र पोर्टल या प्रणालीद्वारे घेण्यात येणाऱ्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेचा सिलेबस कशा प्रकारचा असणार आहे आणि परीक्षेचा पॅटर्न कशा प्रकारचा असणार आहे याच्याशी संबंधित महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, माहिती सुरू करण्याच्या पूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, माहितीची सुरुवात करूया. T A I T Teachers Aptitude and Intelligence Test याला इंग्रजीमध्ये असं म्हणतात आणि मराठीमध्ये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी असं म्हणतात. आता मित्रांनो, बुद्धिमत्ता आणि अभियोग्यता, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीचा सिलेबस कशा प्रकारचा असणार आहे पूर्ण माहिती आपण वन बाय वन इथे बघणार आहोत. ही परीक्षा मित्रांनो एकूण दोनशे गुणांची असणार आहे. त्यानंतर ही परीक्षा एकशे वीस मिनिटांच्या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने घेतली जाणार आहे. दोन तासाची ही परीक्षा होणार आहे मित्रांनो. एकूण दोनशे गुणांसाठी एकशे वीस मिनिटे असणार आहे आणि ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर बेस्ड टेस्ट तुमची होणार आहे. या परीक्षेत नकारात्मक गुणांकन म्हणजेच निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे, म्हणजे कशाही प्रकार कसल्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग यामध्ये नसणार आहे. चुकीच्या प्रश्नाला येथे मार्क कटणार नाही. याच परीक्षेत मिळालेल्या स्कोरच्या आधारे मेरिटची यादी लागत असते आणि याच मेरिटच्या आधारे जॉईनिंग मिळत असते. तर मित्रांनो, टेट ही परीक्षा दोन प्रकारची असते, टीईटी आणि टी ए आय टी. ठीक आहे, टीईटी परीक्षा ही केवळ पात्रता परीक्षा आहे, तर टी ए आय टी ही परीक्षा शिक्षक अभियोग्यता म्हणजेच जर तुम्हाला कुठल्या शाळेमध्ये लागायचं असेल किंवा कुठल्या शाळेमध्ये तुम्हाला गव्हर्नमेंट शिक्षक म्हणून रुजू व्हायचं असेल तर टी ए आय टी या परीक्षेचा स्कोर हा ग्राह्य धरला जातो. ठीक आहे, म्हणून या परीक्षेत मिळालेला स्कोर हा मेरिटसाठी ग्राह्य धरला जातो. या परीक्षेत शिक्षक अभियोग्यता आणि शिक्षक बुद्धिमत्ता या दोन भागांवर प्रश्न विचारले जातात. जसं की मित्रांनो, इथे टेट म्हणजे T A I T Teachers Aptitude Intelligence Test असा असं आपण याला इंग्रजीमध्ये म्हणतो, तर मराठीमध्ये शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी. शिक्षकाची अभियोग्यता चाचणी आणि बुद्धिमत्तेची चाचणी यामध्ये घेतल्या जाते, म्हणून याला या परीक्षेमध्ये दोन पार्ट केलेले आहे, अभियोग्यता चाचणीचे आणि बुद्धिमत्ता चाचणीचे. म्हणून ही परीक्षा केवळ अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता या दोन भागांवर आधारित आहे. परीक्षेचे माध्यम मराठी, इंग्रजी आणि उर्दू असेल. परीक्षा ही तीन माध्यमांमध्ये असणार आहे, मराठी, इंग्रजी आणि उर्दू. यानंतर परीक्षेचे घटक आणि गुण विभागणी कशा प्रकारची असणार आहे हे आता आपण बघू बघणार आहोत. इथे अभियोग्यता म्हणजे ॲप्टिट्यूड या घटकावरती एकूण एकशे वीस प्रश्न असणार आहे आणि एकशे वीस प्रश्नांसाठी एकशे वीस गुण इथे देण्यात येणार आहे. त्यानंतर बुद्धिमत्ता, ज्याला आपण इंटेलिजन्स असं म्हणतो, या घटकावर एकूण ऐंशी प्रश्न असणार आहे. ऐंशी प्रश्नांसाठी ऐंशी गुण असणार आहे. असे एकूण दोनशे गुण या परीक्षेचे असणार आहे, म्हणजे ही परीक्षा एकूण दोनशे गुणांची होणार आहे.
परीक्षेचा कालावधी मित्रांनो मी तुम्हाला जसं की सांगितलं आधीच एकशे वीस मिनिटांचा हा परीक्षेचा कालावधी असणार आहे, म्हणजे दोन तासाचा हा परी-, या परीक्षेचा कालावधी असणार आहे. मित्रांनो आता सिलेबस कशा प्रकारचे असणार आहे, इथे सिलेबस आपण बघणार आहोत. विषय, घटक, उपघटक काय असणार आहे यामध्ये आपण बघणार आहोत. जसं की मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे, अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता या दोन घटकांवर टेट परीक्षा होत असते. तर त्यापैकी पहिला जो घटक आहे अभियोग्यता, यामध्ये कोणते कोणते उपघटक असणार आहे, कोणत्या कोणत्या उपघटकांचा समावेश असणार आहे यामध्ये ते आपण बघणार आहोत. आता इथे अभियोग्यता चाचणीमध्ये मित्रांनो गणितीय क्षमता, वेग आणि अचूकता, भाषिक क्षमता ज्यामध्ये मराठी आणि इंग्रजी या दोन्ही लँग्वेजचा समावेश असणार आहे. त्यानंतर अवकाशीय क्षमता, कल, आवड आणि समायोजन व्यक्तिमत्व या घटकांचा समावेश अभियोग्यता या घटकामध्ये होणार आहे. त्यानंतर मित्रांनो बुद्धिमत्ता या घटकामध्ये स्क्रीनवर आपण बघू शकता या सर्व उपघटकांचा समावेश होणार आहे. बुद्धिमत्तेमध्ये तुम्हाला आकलन, आकलनावर आधारित प्रश्न विचारला जाणार, वर्गीकरणावर आधारित प्रश्न विचारला जाणार, त्यानंतर सहसंबंध, क्रम, श्रेणी, तर्क व अनुमान, कूट प्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी या सर्व घटकांचा संबंध बुद्धिमत्तेशी असल्यामुळे बुद्धिमत्ता या घटकामध्ये या सर्व घटकांशी संबंधित प्रश्न विचारला जाणार आहे. विषयवार प्रश्नसंख्या आणि गुण कशा प्रकारे इथे विभागले गेलेले आहेत ते आपण बघूया चार्टद्वारे. मराठी भाषा या घटकावर एकूण पंधरा प्रश्न विचारला जाणार आहे. पंधरा प्रश्नांसाठी पंधरा गुण असणार आहेत. मराठी भाषा या घटकावर पंधरा प्रश्न असणार आहेत, पंधरा प्रश्नांसाठी पंधरा गुण असणार आहेत. सामान्य ज्ञान या घटकावर तीस प्रश्न असणार आहे मित्रांनो, तीस प्रश्नांसाठी तीस गुण असणार आहे. बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र तीस प्रश्न तीस गुण. संख्यात्मक अभियोग्यता म्हणजे अंकगणित या घटकावर तीस प्रश्न तीस गुण आणि बुद्धिमत्ता चाचणी या घटकावर ऐंशी प्रश्न ऐंशी गुण. म्हणजे सर्वात जास्त प्रश्न मित्रांनो इथे बुद्धिमत्तेवर आधारित विचारला जाणार आहे, म्हणजे ऐंशी प्रश्न इथे बुद्धिमत्ता चाचणीशी संबंधित विचारला जाणार आहे. असे एकूण सर्व घटक मिळून इथे दोनशे प्रश्न तुम्हाला विचारला जाणार आहेत. दोनशे प्रश्नांसाठी दोनशे गुण इथे दिले जाणार आहेत. सदर परीक्षेच्या गुणांची टक्केवारी आपण बघूया इथे. जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे मित्रांनो, अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता हे दोन घटक आहेत. या दोन घटकांवर आधारित ही आपली परीक्षा होणार आहे. यामध्ये शेकडा प्रमाणामध्ये जर आपण हे गुण विभागणी करायचं झाल्यास अभियोग्यता या घटकावर एकूण साठ टक्के प्रश्न विचारले जाणार आहेत, म्हणजे साठ टक्के गुण यावर असणार आहेत. आणि बुद्धिमत्ता या घटकावर एकूण चाळीस टक्के प्रश्न विचारला जाणार आहे, म्हणजे चाळीस टक्के गुण यावर आधारित असणार आहेत. असे एकूण मित्रांनो अभियोग्यता या घटकावर एकशे वीस गुण असणार आहे आणि बुद्धिमत्ता या घटकावर ऐंशी गुण असणार आहेत. म्हणजे एकशे वीस गुणांसाठी एकशे वीस प्रश्न आणि ऐंशी गुणांसाठी ऐंशी प्रश्न, असे एकूण दोनशे प्रश्न दोनशे गुणांसाठी असणार आहेत.
तर अशा प्रकारे मित्रांनो, महाराष्ट्र स्टेट अंतर्गत होणारी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी या परीक्षेचा सिलेबस आणि परीक्षेचा पॅटर्न कशा प्रकारचा असणार आहे याच्याशी संबंधित महत्त्वाची माहिती आपण घेतलेली आहे. आता आपण व्हिडिओ इथे थांबवणार आहोत. तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर तुम्ही तुमचे प्रश्न या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.